पोहोचणार आहे. मी हा आता इंडिगोच्या फ्लाईटमध्ये आणि मी जातोय मुंबईवरनं दुबईला. तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सुट्टी वाढून मागितलेली कंपनीने, पण दिली नाही आहे, म्हणून जातोय. आज आहे 2 तारीख, रात्री 1 वाजता इकडनं मी निघतोय. 1 आणि सकाळी मी पोहोचणार आहे दुबईला 4 वाजता. 3 तास लागतात विमानानं जायला. तर काही व्हिडिओ वगैरे नाही बनवले, घरनं निघलो त्यावेळी असंच निघलोय. आणि रोजच्यासारखी मला मला मिळाले विंडो सीट. मी काय तिकडेच जेव्हा बोर्डिंग पास होतो ना तेव्हाच सांगतो की विंडो सीट द्या म्हणून. आणि काय एवढी गर्दी नाही आहे मग आतमध्ये, खालीच आहे, एवढं काही नाही आहे. खाली आहे, पुढे पुढे आहे जरा भरलेलं. तर खाली जर असलं ना मग सीट चेंज करून बसू शकता तिकडे. याला विंडो पाहिजे असेल तर बसू शकता, परंतु रात्री काही फायदा नाही आहे, काही दिसणार नाही आहे. थोड्या वेळामध्ये हे उडणार आहे, त्याच्यानंतर काही दिसणार नाही आहे, अंधार अंधार दिसेल. आता निघेल.
हमारी एक्सेल सीट्स शुल्क पर उपलब्ध है.
चला, हे बघा, आता
कृपया विमान कर्मी दल से संपर्क करें. अपनी रसीद लेना ना भूलें और एक्स्ट्रा लेगरूम का आनंद लें.
उशीरच होईल आता ना.
Enjoy extra legroom with XL seats on this flight.
चला, हाय hi hi hi.
Available for a fee with a receipt.
Sorry तुम्हाला ह्या टायमाला मी Disturb करतोय, कारण की एक वाजला ना, रात भरपूर झाली.
Unwind in spacious comfort during the flight. Please contact the nearest cabin crew member.
परंतु अपडेट द्यायची ती मला, कारण की भरपूर आपल्या भावांना माहिती नाही, त्यांना सगळ्याला वाटतं की मी 4 तारखेपर्यंत थांबणार आहे.
We will be happy to assist you.
एक भाऊ तर पुण्यावरून आला होता मला भेटण्यासाठी, परंतु भेटू शकला नाही मी.
नमस्कार, हमारे सभी इंडिगो ब्लू चिप मेंबर्स का हार्दिक स्वागत है.
मी काय ना, किती पण जरी लवकर निघलो ना, मला उशीरच होतो एअरपोर्टला येण्यासाठी.
धन्यवाद. Ladies and gentlemen, boys and girls, we extend a warm welcome to our Indigo Blue Chip members aboard.
तर चला मग पुढचा व्हिडिओ येईल आता दुबईला पोहोचल्यावरतीच.
Enjoy your flight.
गेल्यावर थोडं आराम करेल, झोपण वगैरे, आणि मग आपलं काम सुरू होईल. नाही अबुधाबी नाही, दुबई दुबई. चला चला, निघायचं आता वेळ झाला आहे निघायचं आता. आता फोन काय आहे ना, मला फ्लाईट मोडवर टाकावं लागेल, कारण की ते फ्लाईट मोडवर टाकावं लागेल माझा फोन. मला भरपूर मुश्किल आहे घर सोडणं ना. सीट बेल्ट लावू द्या. काय म्हणता काय माहिती मला खरंच, म्हणजे आता ना असं झालंय ना, झोप आली मला भरपूर. मी झोपतो आता, ठीक आहे. तुम्ही पण झोपा सगळे. 1 वाजला, ठीक आहे. सकाळी मग आपण दुबईला पोहोचल्यावरती येईन मग मी लाईव्ह परत. कोणाचे काही प्रश्न असेल मग मी सांगतो. ओके. काय काय असतात नवीन नुसतं रील्स बाजी करायची विमानामध्ये बस, मला आवडत नाही तसं. आता हे नेहमीचा प्रवास झाला माझा हा विमानाचा, तर काय वाटत नाही मला. चला मग मंडळी, निघतो आता.